Narmade har बाबा, narmade har.
तुम्ही कुठले बाबा?
narmade har.
घ्या बाबाचे थोडे व्हिडिओ घ्या. काहीतरी सांगते तर कुठले काय बाबा.
आपलं नाव का बाबा?
ते कट करा पहिल्यांदा पहिले.
नाही.
एकनाथ डावरे, महाराष्ट्र, नाशिक, सिन्नर तालुका.
एकनाथ डावरे. गाव कोणतं?
प्रॉपर सिन्नर.
प्रॉपर सिन्नर. अच्छा, मग तुमचं वय किती आहे?
माझं वय आता चालू रनिंग आहे 68.
68. अच्छा, परिक्रमा करताय आपण?
परिक्रमा, हो, परिक्रमासाठी.
अच्छा, केव्हाला तिथे आश्रममध्ये?
इथं आश्रममध्ये येऊन आम्हाला 1 तास झाला आहे.
एक तास झाला. अच्छा, आणि परिक्रमा कुठून उचलली आपण?
आम्ही 6 ऑक्टोबरला उचललेली आहे ओंकारेश्वरवरून.
ओंकारेश्वर इथून.
हो, दररोजचं सर्वसाधारण 20 एक किलोमीटर आम्ही चालतो.
अच्छा,
आमच्या वयाप्रमाणे आणि याच्याप्रमाणे.
बरोबर आहे.
आणि आहिस्ते आहिस्ते आता 12 किलोमीटरपर्यंत कुठंतरी जेवणाच्या आपल्या आश्रमामध्ये जायचं, तिथे जेवण करायचं, तिथून पुढं 8-9 किलोमीटरचा प्रवास करायचा आणि मुक्काम करायचा.
हां.
अशा पद्धतीने 20 एक किलोमीटर सर्वसाधारण दररोज चालतो.
अच्छा, मग सुरुवातीला तुम्हाला काही त्रास झाला का?
त्रास तसा काही वाटलं नाही.
हां.
मैयाच्या कृपा आशीर्वादाने वेळोवेळी आम्हाला डॉक्टर भेटत गेले, वेळोवेळी सहकार्य लाभत गेलं. कालही आता कालचा एक छोटासा अनुभव सांगायचा म्हणजे यायची इथपर्यंत हे नव्हती, पण मैयाने आम्ही मधून येत असताना ते कुकडागाव काय आहे ना,
हां, बोला की.
काकडिया का काय काकडिया, तिथं नावेतून इकडे यायला आम्हाला इकडनं एवढं 6 किलोमीटर यायचं, एवढी चालायची तर हिंमत नव्हती.
अच्छा.
नावेवालाच पाठवून दिला आमच्याकडे आणि तो आम्हाला 1-1.5 किलोमीटर घेऊन आला आणि आमच्या दोघांसाठी नाव त्याने त्याकडची ह्या कड्याला आणली ना आम्हाला पोच केलं, पुन्हा पुढचा मार्ग दाखवून दिला.
हं, हं. अच्छा.
पुढचा मार्ग सापडत नव्हता.
हां.
2 मुलं आले, एक मुलगी आणि एक मुलगा, त्यांना चॉकलेट दिले आणि ते आम्हाला पूर्ण रस्ता दाखवत दाखवत पुढं आले.
पुढं आले.
म्हणजे हे सगळे मैयाचेच लीला आहे, मैयाच्या लीलेनंच हे सगळं घडत गेलंय.
होय की. हां,
काय? आणि कालचा प्रवास दररोज आम्ही 20-22 किलोमीटर चालणार आहे, 32 किलोमीटर प्रवास केला आहे काल, काय तरी काही एक वाटलं नाही.
बरोबर.
आत्ता 12 किलोमीटर आलं तरी एक थकवा आल्यासारखं वाटायला लागलं. म्हणजे शुक्रवार काल मैयाचा वार आणि कालच्या दिवसाला हा आलेला आमचा अनुभव मी तुम्हाला सांगून दिला.
अच्छा. अच्छा, मग नावमध्ये बसल्यानंतर त्यांनी काही पैसे घेतले आपल्याकडून?
आणि नाववाले, जहाजवाले?
10 झाले, 10-10 रुपये घेतले फक्त.
10-10 रुपये.
दोघांचे 20 रुपयामध्ये त्यांना चक्कर मारला.
अच्छा.
दोनच होतो आम्ही फक्त.
हां
म्हणजे ही मैयाचीच कारण ही पूर्ण.
हां.
तर आम्हाला चिंता पडली होती, आम्हाला काही इथं मुक्काम करायची पाळी आली म्हणता आता काही करा आणि जंगलमध्ये रस्ता बी सापडत नव्हता.
हम्म. हम्म.
तोच माझा जात आला आमच्या मागे आला, त्यांनी बरोबर रस्ता दाखवला आम्हाला.
हम्म.
हां.
तोच मालक म्हणून शेवट मग
तोच पुढं चालल्यानंतर पाठीमागं आम्हालाच वाटायचं हा कुठं घेऊन चाललाय बा आपल्याला. तो रस्ता
चला म्हणे
हां.
बघितल्यानंतरच असं वाटत होतं का आपण कधी आलोच नसतो या रस्त्यात.
बरोबर ते जातवरच घेऊन गेला.
हम्म.
जातवर घेऊन गेला तिथं आम्हाला बरोबर आले.
जे एक जाज्वल्य कालचा एक आलेला अनुभव आणि पाहण्यासारखा, ऐकण्यासारखा.
हां हां.
पण आपल्याला माहिती होतं काही होईल, मैया घेऊन चालली तिकडे चालली, मैयानेच पाठवलेले याला एक ग्राह्य धरून आपण चालत राहिलो.
आपल्या आमना दोन माणसा करता कशाला द्या निघे ते निघे.
आणि ती
मग परिक्रमा करताना प्रसन्न वाटतंय का?
हो, खूप प्रसन्न.
हां हां. मग आपल्या गावाकडे मग
गावाकडे काय
गावाकडची चिंता वाटते का इकडं आल्यानंतर?
बिलकुल नाही, बिलकुल नाही. गावाकडची मी कधी चिंता करत नाही.
बिलकुल नाही, चिंता नाही, काही नाही.
मी इकडे येतानाच सुरुवातीलाच त्यांना घरूनच सांगून आलेलो होतो, मी माझा संकल्प पूर्ण करीन.
हां. अच्छा.
मला मार्कंडेय ऋषींनी पहिली प्रदक्षिणा केलेली, परिक्रमा केलेली आणि त्या मार्कंडेय ऋषींनी दुर्गा सप्तशती लिहिलेली आणि मी त्या दुर्गा सप्तशतीचं दररोजचे 2 पाठ करतोय
हं. हां. अच्छा.
दोन
माझे माताजी, सकाळी आणि
हं.
मराठीमधून आहे का
संध्याकाळी.
परिक्रमा
मराठीमधून आहे का
मराठी
narmade har.
संस्कृतमधून दाखव.
मराठी मराठी दुर्गा सप्तशती, मराठी दुर्गा सप्तशती आणि कुंकुमार्चन आणि श्रीयंत्रपूजन. आणि स्वामी महाराजांचं मी एक सेवेकरी आहे, स्वामींची
चला
हा चला.
नित्यसेवा म्हणजे अभिषेक पूजा हे
हात लावा
तुमची पहिली परिक्रमा?
झाल्याशिवाय मी परिक्रमेला सुरुवात करत नाही.
मराठी आहे का?
भजन.
परिक्रमा पहिली आहे तुमची?
मराठी मराठी
पहिली परिक्रमा का की?
पहिली परिक्रमा आणि शेवटची परिक्रमा, याच्यानंतर करेलच याची काही गॅरंटी नाही.
पहिले तर परिक्रमा
अच्छा, असं का म्हणता मग?
काय काय गॅरंटी आहे पुढची आपण करूच याची काय गॅरंटी?
हां हां.
म्हणून आता करतानाच आपण परिपूर्ण करायची आणि हे करायचं.
हं, हं.
700 श्लोकी आहे फक्त.
आणखी इथून पुढे जाणार का इथं आज रात्री विश्राम आहे तुमचं?
नाही, थोडं पुढे जाऊ एक 5-7 किलोमीटर, कारण दररोजचं टार्गेट 20 किलोमीटरचं धरलेलं आहे.
हां हां.
सर्वसाधारण 180
अच्छा.
सरासरी 20 किलोमीटर चालला ना आम्ही.
दिवसामध्ये परिक्रमा पूर्ण होईल असा एक हेतू धरलेला आहे.
हां.
आम्हाला 6
अच्छा अच्छा.
आणि 100 दिवस
महिने जर लागले तरी चालेल.
हां.
चला हो भाऊजी
मग आता
थांब ना जरा, तुला हे काय चाललं समजतं का काही?
आता मग नाही, काय हरकत नाही आता.
जेवायचंच पडलं नुसतं.
त्यांनी बोलवलं,
तुम्हाला भेटून फार आनंद झाला की या वयामध्ये देखील आपण परिक्रमा करताय. किती आणखी चेहऱ्यावर तुमच्या थोडं स्मित हास्य आहे. म्हणजे या वयामध्ये घरी बसून राहण्यापेक्षा तुम्ही परिक्रमा करताय आणि म्हणजे हसताय, म्हणजे बघा ना, म्हणजे किती मैयामध्ये एक शक्ती आहे की जी तुमच्यामध्ये ऊर्जा निर्माण केलेली आहे.
पुरा आनंद घेऊन आलो आम्ही.
हो.
की बेटा तू चाल, मी तुझ्यासोबत आहे.
आहे आहे हा हा.
जेव्हा तुम्ही पहिलं पाऊल उचलताय तेव्हा मैया दुसरं पाऊल उचलून तुमचं पुढे टाकते.
पुढं टाकते. हो
म्हणून तर तुमच्यामध्ये एक प्रकारची शक्ती आहे.
हो
आणि कारण काय, तुमच्यामध्ये मैयाचं जे भाव आहे आणि जी भक्ती तुम्ही करताय त्याच्यामुळे तर तुमच्यामध्ये शक्ती आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो हो हो. हे कुंकुमार्चनसाठी असतं. आई साहेबांचं दररोजचं 108 नाव आहे.
भेटून आनंद झाला. narmade har,
आई साहेबांना कुंकू वाहिलं जातं आणि कुंकुमार्चन,
narmade har बाबा.
श्रीयंत्र पूजन हे ठरलेलं आहे माझ्यावर दररोजचा नित्यक्रम, नित्य नियमनान असं.
नितीने आम्ही
आणि त्या पद्धतीनं मी करणार आणि ते पूर्ण केल्याशिवाय घरी जाणार नाही.
3:30 वाजता उठतो, 7 वाजेपर्यंत.
अच्छा ठीक आहे. पुढच्या पिढींना काय सांगणार तुम्ही परिक्रमेबद्दल?
पुढच्या पिढीला सगळ्यांना तेच माहितीच आहे नेमकंच, आणि आपण सांगणारच आहे की हे करा, पण करा नुसतं करा नका.
बरोबर.
हां हां,
परिक्रमा म्हणजे नुसतं आपल्यात बदल करा.
बरोबर आहे.
परिक्रमा करणं म्हणजे आजचा जो स्वभाव आहे याच्यात परिवर्तन करा, परिवर्तन झालं पाहिजे हेच त्यांना सांगणार आपण.
हां हां, ठीक आहे. आपल्याला बोलून फार आनंद झाला, फार प्रसन्न वाटलं, त्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि आभार. आता आपण भोजनाची व्यवस्था दुपारची झालेली आहे, तरी आपण सर्वजण भोजन घेऊया.
तुळजाभवानी ह्या 3.5-3.5 आपल्या महाराष्ट्रातली 4-3.5 शक्तिपीठ काय रेणुका माता.
narmade har.